मला याच आश्चर्य वाटलं की आ, हे सगळ्या प्रकारामध्ये वस्तुस्थितींना जाणून घेता जे काही बातम्या प्रसारित होत आहेत त्याचा एक म्हणजे मला वास्तव समजून घेण्याची गरज आहे तर हे प्रकरण आता नाही दोन हजार चार सालापासून हे प्रकरण सुरू आहे आणि दोन हजार चौदामध्ये आमचे काही आमचे काही मित्र आहेत त्यांनी या संबंधी जाणीवपूर्वक काही भाष निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला दोन हजार चार नंतर चौदा साल मला वाटतं या सगळ्या न्यायालयाच्या सुनावणी झालेली आहे या प्रकारची सगळ्या न्यायालयाचे निर्णय त्यांच्या विरोधात गेलेले आहे आणि शेवटचा जो सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे त्यामध्ये तर जो चौकशी अधिकारी नेमला होता मुंबई उच्च न्यायालयानं मुंबई उच्च न्यायालयात औरंगाबाद खंडपीठानं तर मला वाटतं तो निर्णय आ... दोन हजार एकोणीसला ला हे जे पिटिशनर आहेत ज्यांनी आज आमच्यावर आरोप केले आहेत त्यांचे सगळे जे काही सहकारी आहेत त्यांनी एकोणतीस अकरा त्यावेळी एक चौकशी समिती नेमली होती त्यांच्या आग्रहा औरंगाबाद खंडपीठानं तर तो अहवाल यांनी सर्वोच्च स्वीकारला आणि काय म्हणलं सर्वोच्च न्यायालयाने टू द अबो ऑर्डर द स्टेट हॅज फाईल्ड अडिशनल डॉक्युमेंट्स वेर इन द इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर रिपोर्ट इंडिकेटिंग दॅट नो क्रिमिनल केस इज मेट तुम्ही कोण म्हणताय मी म्हणत नाही इन व्हि ऑफ द दिस अबोविटिशन हॅज बिकम इन फ्लक्च्युअस द स्पेशल पिटिशन इज अकॉर्डिंग डिसमिस क्लिअर कट ऑर्डर दोन हजार एकोणीस साली सुप्रीम कोर्टाने दिली या विषयामध्ये त्याच्यामध्ये एकच आहे की ज्यांचा आग्रह होता की आम्हाला यासाठी पुन्हा पुन्हा म्हणजे त्याचं रेव्ह्यू सुद्धा सुप्रीम कोर्टानं पिटिशन अलो केलं नाही सगळ्यात महत्वाचं की यामध्ये मला सांगायला पाहिजे की जो सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय होता याच्यामध्ये त्यानुसार आमच्या दृष्टीने त्याच वेळी प्रकरण संपलेलं होतं आता परत ज्या राहत्याच्या ज्युटिश नॅशनल फर्स्ट क्लासने एक त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाची लिबर्टी घेऊन हो। की तुम्ही एकशे छप्पन तीनचा जो अधिकार तो, तो जे जेएमएफसीचा आहे तुम्हाला पाहिजे हो तर तुम्ही तिकडे जा असं डायरेक्शन नव्हतं तर हे त्यांनी मुळातच पहिल्यांदा तिथपण सुरुवात करायला पाहिजे होती पण ते शेवटी केले पण एफ सीने ऑर्डर केली की इन्व्हेस्टिगेशन करावं लागेल तर डीएफआयआर नोंदवा तर कोणती इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी एफआयआर नोंदवली ती राहता कोर्टाची ऑर्डर मान्य उच्च न्यायालयाने रद्द केली मग हे त्याच्याविरोध सर्वोच्च न्यायालयात गेले परत आता मूळ सर्वोच्च न्यायालयाचा पहिला निर्णय जो होता की ते पहिलं पिटिशन याच का कारणासून डिस्मिस केलेलं आहे तरी सांगितलं ठीक आहे छप्पन तीनचा अधिकार कोर्टाचा आहे त्यांनी त्या ठिकाणी आर दाखल करावं परंतु इतकं क्लिअर सुप्रीम मध्ये म्हटलं स्पष्टपणे मी वाचून दाखवतो तुमच्या समोर आलं नाही तर तापीस मी घेऊन नंतर की हवे वी मेड इट क्लिअर दॅट वी आर नॉट इनक्लाइन टू से एनिथिंग ऑन द मेरिट ऑफ द केस हॅज इट फॉरसर्न इन्व्हेस्टिगेशन अ फेअर अँड प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन असं म्हटलं त्यांनी पुढे काय म्हटलं त्यांनी शेवटी वी मेक इट क्लिअर दॅट नो करू स्टेप शाल बी टेकन अगेन्स्ट बोर्थ दर्सन

त्या त्या वेळच्या वेळी निवडणूक आली की आमची मंडळी तयार होत वातावरण तयार करायचं कारण यांना निवडणुकीत यश कधी मिळालं नाही त्यामुळे निवडणूक आल्या म्हणजे कारखान्याची निवडणूक आली असं वातावरण तयार करायचं माझी विधानसभेची निवडणूक आली की असं काहीतरी पिटिशन दाखल करायचं त्याचा तो एक प्रकारचा धंदा झालेला आहे खरं म्हणजे माध्यमांनी जे काही लिहिलंय ते दाखवले विषय पाडणार दणका आणि अडचणी वाढणार आता आम्हाला काही कोणाच दणका असतेच कारण नाही आमच्या अनेक लोकांना दणके बसले आहेत आणि त्याच्या मला वाटतं त्या वैफायला पुढे सगळं चालू आहे याच्यापेक्षा वेळ काही नाही आहे आम्ही नाही कुठं अडचणीत आहे ना आम्हाला कोणी चिंता करण्याचं कारण नाही मी तर मान्य सर्वोच्च न्यायालयानेच क्लीनचीट दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये ठीक आहे इन्क्वायरी परत होईल जी काही इन्क्वायरीमध्ये समोर येईल त्याला आम्ही सामोरे जातो ना आज नाही सुरू आहे दोन हजार चौदापासून जर तुम्ही पाहिलं रोज काही ना काही पिटिशन आहे त्यामुळे नवीन काही नाही ज्यावेळी माध्यमांनी सुद्धा थोडं माझी अपेक्षा होती आणि आपल्याला विनंती की सगळं करण्यापूर्वी सुप्रीम कोर्ट ही ऑर्डर त्याच्यावर ते आधारित आमच्यावर आरोप करतायत ते ऑर्डर तुम्हाला दाखवायला पाहिजे होती की त्या ऑर्डरमध्ये काय म्हटले जर आम्ही काही के गुन्हा केला असेल तर सुप्रीम कोर्ट आधी कधी म्हटलं असतं की नऊ कोरोज याचा अर्थ काय एकोणीसचा रिपोर्ट याच मुद्द्यावर सुप्रीम कोर्टाने दाखल ऑफिस होत नाही म्हणून रिपोर्ट स्वीकारला नुसर्गिस ऑफिसरचा मला वाटतं की आपण सगळ्यांनी शोधले लोक आहात आणि त्यामुळे जे काही सुप्रीम कोर्टाचे दोन्ही निकाल एकोणीसशे आणि तेवीसची जे चोवीसशे चोवीस पंचवीसची ऑर्डर आहे तुम्ही आता देतो मी वाचून घ्या तुम्ही तुमच्या स्वतःच्या एकदा सत्र न्यायालयाने काय ते त्याच्यामध्ये आपलं उद्धव बरोबर आहे पण जिल्हा सत्र नाही जे एम एफ सी जे आहे कोर्ट हे जे राहतात त्याच्यामध्ये काय की एकशे छप्पन तीनचा जो त्याला ऍक्ट आहे ना तो त्याला ओव्हरिंग पॉवर सुप्रीम कोर्टात नाही आहे तो सी त्याच्यावर कारवाई आदेश देऊ शकतो आता ते फक्त ऑर्डर रिस्टोर केली सुप्रीम कोर्टाने त्यांची इन्व्हेस्टिगेशन करा परत इन्व्हेस्टिगेशन होईल परत काय त्यांना त्यांना मांडायला ते मांडावं पण दुर्दैवानं ज्यांना जनाधार नाही आहे त्यांना काही कुठला आता आठ वेळा या मतदारसंघातील जनतेने मला निवडून दिले मोठ्या मतदेखानी निवडून दिले आता या अशा लोकांनी किती आरोप केले रे काही जनतेचं काय वया जनतेचं विश्वास संपादन नाही करता या लोकांना आरोप करणाऱ्या नाही आता कारखान्याचे सभासद म्हणजे मूळ ज्या ते आरोप करतात त्यासाठी ते लाभार्थी नाही त्याचा उसही नाही कारखान्याचा किंवा ज्या योजनेवरती आरोप करतात योजनेचे लाभार्थी नाही फक्त राजकीय दृष्ट्या मला वाटतं त्यांचे बोलवते धनी वेगळेच आहे परंतु असं की शेवटी ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कारखान्याच्या त्यानंतर ह्या चौदा चार म्हणजे नंतर चार निवडणुका झाल्या कारखान्याच्या त्यातल्या तिन्ही वेळा कारखान्या निवडणूक बिनविरोध झाल्या मग एवढे मी खबर कारखान्याच्या सभासद रेश यांना आस्था वाटत होती लोकांनी जाऊन जनतेच्या जरबाजवून नाही मागायचं ना की हा फ्रॉड झाला चुकीचं घडलं वाईट घडलं ते त्यांना माहिती आहे जनता त्यांना झाड दुबं करत नाही लोकांचा त्यांच्यावर विश्वास नाही निवडणूक लढवायच्या नाही आपली आलेली जी पद ती घालून बसावं लागेल ही भीती आहे आणि मग आमच्यावर असे बेतल आरोप करायचे चिखलफेक करायची सार्वजनिक जीवनामध्ये आम्ही काम करतोय मला काय त्याचं ठीक आहे प्रत्येकाला अधिकार आहे राजकीय आरोप हेतू आरोप करण्याचा वास्तव फक्त तुमच्यावर मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे तो तुमच्या समोर हो आहे त्याच्यावर आता तुम्ही निर्णय करायचा आहे एवढं पुष्कळ झालं पण आता ना ना ही रक्कम जी होती आपण परत केली होती आणि ती चौकशी मला वाटतं अगोदर तुम्ही वास्तू जे चाललंय ना ते समजून घ्या रिपोर्ट मध्ये तेच आहे की मुळातच रक्कम कारखान्याकडे झाली नाही हे लोकांना असं वाटतं कारखान्या आली त्याचा वापर झाला की त्या त्या राष्ट्रगत बँकेकडे जे रक्कम जमा झाली त्याच राष्ट्रगत बँकेने परत स्पेशल नोट्सचा मुद्दा तो नाकारला म्हणून परत राज्य सरकार जमा झाली तर त्यामुळे कारखान्याने रक्कम वापरली त्याच्यामध्ये व्यक्तिगत लाभार्थ्यांना कोणाला पैसा मिळाला हे सगळं त्या मागच्या रिपोर्ट पण झालेला आहे ना असं जो भाषण झाला की मोठा फ्रॉड अपहारमुक व्यक्तिगत लाभासाठी आता ठीक आहे आता हे आमच्यावर आरोग्य त्यांना व्यक्तिगत लाभ मिळत नाही हा प्रॉब्लेम होत राजकीय आरोप पण होत संजय राऊत सुषमाधरे राजीनामा द्यावा अशी मागणी करतायत ठीक आहे संजय राऊत ठीक आहे पत्रात चालायची काळजी घ्यावी आमचं काही मला त्याबद्दल काही वेळ बोलत नाही आणि आता प्रत्येकाचं त्यांना काहीतरी माझं नाव घेतल्याशिवाय आणि अशी काही बोलल्याशिवाय त्यांना त्यांनाही प्रसिद्धी मिळत नाही जसं आपल्या हे सगळे विरोधकांनी जे आता संबंध हे जे कुडाळ कुबाड रसलेलं आहे आमचं नाव घेतल्याशिवाय त्यांना प्रसिद्धी नाही तसं ह्या लोकांना वाटतं पण त्याची चिंता करत नाही असे जे आमचं कारभार स्वच्छ आहे जे केलं ते जनतेसमोर आहे त्याच्यावर आमच्या सभासदांसमोर ते मांडून आहे अनेक वेळा त्याच्यावर विधानसभेच्या निवडणुकीत चर्चा झाली कारखान्याच्या निवडणुकीविरोधात झाल्या मी म्हटल्याप्र धाडस होत नाही कधी लोकापुढं जाण्याचं आय थिंक दॅट इज मेन ऑफ द मॅटर फक्त की सुप्रीम कोर्टाच्या दोन्ही जे ऑर्डर आहेत त्याने तुमच्यापासून लपवून ठेवतात सरमाध्यमांकडून जे वास्तव समोर दिलं नाही ते आता तुमसोर मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे थँक्यू ओके